नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्ती की. सगळेजण कसे बरे असतील? तर आज जात आहे लॉन्चमध्ये, जे भाईंदरला जी लॉन्च आहे त्या लॉन्चमध्ये जात आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं वेळापत्रक काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर कोणाला जायचं असेल तर त्या वेळापत्रकाप्रमाणे जायचं. तर चला चालू करूया. चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया. हा भाईंदरचा ब्रिज आहे, रेल्वे ब्रिज. आणि नंतर या साईडने आम्ही आलेलो आहोत बोटमध्ये. तर बोटमध्ये जाणार आहोत आणि आमची रिक्षा आहे, ही रिक्षा घेऊन चाललेलो आहोत आम्ही आता वसईला. तिथून भाजी बिजी काय तरकारी घेणार आहोत आणि तिथून मग परत या बोटमध्ये येणार आहोत. आणि बोट बघा किती मोठी आहे, त्यामध्ये गाड्या पण आहेत, गाड्या पण सर्व जातात, बाईक पण जातात, सर्व काही फोर व्हीलर पण जातात, थ्री व्हीलर सर्व काही जातात. तर मित्रांनो बघा बोट केवढी मोठी आहे ती. हा दरवाजा एवढा मोठा आहे आणि चाललेली आहे आता किल्ला बंदरला. आणि एवढे हे बघा वरती माणसांना बसण्यासाठी हे गाड्या बिड्या नेतात त्या साईडला. ती माझी रिक्षा आहे, ती माझी रिक्षा आहे. हा आवाज बसलेला आहे म्हणून बरोबर आवाज येत नसेल तुम्हाला. आणि ट्रेन चाललेली आहे बघा वरून. आणि किल्ला बंदरला जाण्यासाठी तिथून आपल्याला जायला लागेल. तिथून असं गोल थोडंसं फिरायला लागते बोटीला. आणि हे मध्ये आहे ते जाली बांधण्यासाठी, मग सफेद सफेद दिसत असतील.
दाखवतोय तुम्हाला. हे बघा, हे लाईनशीर असे बांधलेले आहेत. हे बघा, हे असं असे हे जाले बांधण्यासाठी.
आज बँकेत गेली पैसे टाकायला.
वरती बसायला. तर धुकं पडलेलं आहे एकदम. बोट्या काय दिसत नाही. मोठ्या मोठ्या बोटी जातात तसं इकडे बनवलेलं आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या बोटी जातात. हे दोन खंबे असतात ना मध्ये समुद्राच्या, त्याच्यामधून जायला लागते. तसे या बोटीला पण बनवलेलं आहे. त्याच्यामधून जाणार. रेतीचा दंडा आहे, पण आता पाणी वरती आलेलं आहे म्हणून ते बोट लागत नाही. तर ह्याच्यामध्ये आता हे क्रेन आहे, क्रेनने ते तुम्हाला दिसत असेल, त्या खाली टाकतात आणि त्याच्याने रेती उचलतात वरती आणि बोटीमध्ये ठेवतात. हे क्रेन आहे मोठी.
सिंचेच्या टाक्यावर कोऱ्या पाणी कोऱ्या झोपाली ते माणसाला.
एकाच बोटीला तीन बोटे लागलेले आहेत. एक, दोन आणि लास्टला तीन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असेल ना? तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.